अवघ्या काही तासांनी म्हणजेच शनिवारी संध्याकाळपासून अनंत चतुर्दशीच्या मुहूर्तावर रत्नागिरी शहरातील आठ सार्वजनिक आणि सुमारे बाराशे घरगुती बाप्पांचं विसर्जन होणार आहे. रत्नागिरी शहरातील मांडवी आणि भाट्ये समुद्रकिनारी विसर्जन होणार असून या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. आठ अधिकारी आणि पंच्याण्णव पोलीस अंमलदार या बंदोबस्तामध्ये उपस्थित असणार आहेत. पारंपरिक वाद्यासह नियोजनबद्ध डॉल्बी आणि डीजे मुक्त विसर्जन मिरवणूक करा असं आवाहन पोलीस निरीक्षक विवेक पाटील यांनी केलंय. ऐकूया ते काय म्हणाले.
आज अ, रत्नागिरी शहर पोलीस ठाणे तसेच रत्नागिरी नगर परिषद या दोघांच्याही समन्वयातून आतापर्यंतचा जो गणेश विसर्जनाचे गौरी गणपती विसर्जन असेल तसेच इतर विसर्जन असेल ते आम्ही दोघांनी पण सहकार्यातून नीटपणे शांततेत पार पाडलेले आहे. सर्वच गणेश मंडळांचं तसेच रत्नागिरीकरांचं आतापर्यंतच्या गणेशोत्सवात प्रचंड सहकार्य पोलीस विभागाला तसेच नगरपालिकेलाही लाभलेलं आहे. आज ब- गौरी गणपतीनंतर आज विसर्जनाचा मुख्य दिवस आहे अनंत चतुर्दशी आणि आज बऱ्यापैकी सार्वजनिक म- गणेश मंडळांचे विसर्जन आज होणार आहे. तर त्या अनुषंगानेही जवळपास नऊ पोलीस अधिकारी व अं, नव्वद पोलीस अंमलदार यांचा बंदोबस्त माननीय पोलीस अधीक्षक श्री नितीन बगाटे सर अं, यांच्या मार्गदर्शनानुसार आज आम्ही इथं रत्नागिरी शहरात लावलेला आहे. तसेच रत्नागिरी नगर परिषद यांच्या वतीनं अं, इथं पेंडॉल तसेच अं, बाकी निर्माल्य वगैरे याची त्याची व्यवस्था केलेली आहे. वाहतुकीचं नियोजन नीट करण्यात आलेलं आहे. तसेच जे स्थानिक जीवरक्षक आहेत, कोणतीही अं, अनुचित प्रकार अं, समुद्राच्या पाण्यामध्ये कुठल्याही व्यक्तीबाबत किंवा कुठल्याही मंडळाच्या कार्यकर्त्याबाबतीत घडू नये यासाठी जीवरक्षक दल, रस्सी तसेच लाईफ जॅकेट्सही आम्ही इथे प्रोव्हाइड केलेले आहे.